तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा सकाळी 7:30 7:45 वाजता नवीन व्हिडिओमध्ये. आणि आमच्याकडं सकाळपासून इतका पाऊस लागताय ना, बेकार पाऊस लागताय. याच्या अगोदर 4-5 दिवस तरी म्हणजे आमची जेव्हा भात जोडणी वगैरे झाली ना, तर तेव्हापासून पूर्ण असा मळाबच आहे, जास्त चांगला असा ऊन आलाच नाही आहे. तर आणि असं पूर्ण मला असं वाटतं पावसाळा सुरुवात झाली अशी वाटतं, अगदी नुसता पाऊसच पडत राहतं. आणि आज सकाळपासून पण पाऊसच पडत होता आणि आता पण पूर्ण काळा काळा करून टाकला नाही मळा, सगळीकडे असा ओला ओला झाला आहे. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल, भात जोडणीचा व्हिडिओ होता आणि अजून आमचा भात वारूचा बिरवूचा आहे, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर आणि एकदा असे खालना फेरी मारून येऊया आपण, बघूया काय काय हा चाललंय आता. चला व्हिडिओ सुरुवात झाली केलेली तर आहे, बघूया पुढं काय काय होतं व्हिडिओमध्ये, बघूच भेटताय. सकाळीच बैल पण निघालं चरूस चाललं <laughs> वय आलं इकडं घरी जायसाठी. अय अय अय, अरे इकडं कुठं वाटेन जातो तिकडं. मम्मी सकाळीच पूजा करताय. मम्मी आज काय बनवतं गे?
कांदा पोहा, कांदा पोहा.
तर मम्मी आज कांदा पोहा करूचा आहे.
पाऊस लागताय ना, मग भाकऱ्या नाही भाजीत राहायच्या.
ती सगळी काय तयारी वगैरे काय करताय. आणि चुलीवर आंघोळीचं पाणी ठेवलेलं आहे. आमच्या आंघोळ्या झाल्या, पप्पूची बाकी आहे. तर मम्मीने चुलीवर ठेवला नाही आता कढई. आणि कढईत काय टाकणार पहिल्यांदा?
जिरा मोहरी.
आणि ह्या तेल कसलं आहे की मम्मी?
गोडा तेल.
गोडा तेल आहे, पण माझं वाटत काळा काळा याचा आहे वाटा कढईतला. काल काय हे केला ना भजी वगैरे त्याचा आहे.
जिरा मोहरी टाकायची.
त्यासने माहिती आहे, तो नॉर्मली आपण टाकतो जेवढा, जास्त काय मसाला वगैरे काय नसतं आमच्या जेवणात, नॉर्मली असं जेवण असतं. आता काही जिरा मोहरी टाकला नाही आणि इकडं सगळं तयारी करून ठेवला नाही. इथं कांदा कापून ठेवलेलो,
शेंगदाणा, मिरची, कढीपत्ता.
आता काय शेंगदाणा, मिरची आणि कढीपत्ता टाकला ना?
हो.
आणि कांदा कधी टाकणार?
आता टाकला. कांदा टाकला. हे जराशी हळद टाकायची.
आणि हे पोवत ना, ते भिजवून घेतला नाहीत मम्मीन, मग अशी धुवून घेतला नाहीत अगदी.
हा, एक
तर आता टाकलं. चल. तर आता जरा थोडंसं मीठ टाकला नाही आणि टाकते आता साखर जराशीच अगदी.
टाकला.
हा, साखर का टाकते ते?
जरा टाकायचं शेंगदाण्याचा.
त्या जरा सुटसुटीत होतात ना चांगला कांदे पोहे ते म्हणून. मग मला टाकतात का नाही, जरा टाकायची.
जरा फळफळीत होत, तेल जरा कमी वाटला हाय.
होय काय, चला. तर मम्मी कांदा पोहा करून घेतला, अजून आमची चाय बनवूची आहे कांदा पोहासोबत. तर म्हटलं चायपत्ती काढतो, विसरलेलो काढूचा, एवढी हाय नाही. तर ह्या थोड्याशा काढल्या चहाच्या पाती, चाय बनवूची आहे. चला पटापट जाऊया. तर या साईडला मस्त ते पात धुवून आता टाकताय आतमध्ये. आणि काय या चहा पूड आणि साखर
साखर.
त्या साईडला मस्त कांदा पोहा झालं. चल दे आता, मला जाम भूक लागली बघून मगापासून. तर मस्त खाऊया आधी आणि नंतर कामास लागूया. आणि या साईडला बघा पूर्ण भाताची रास आहे अगदी ओतून ठेवलेली आहे. बघूया मम्मी कधी आणते. या साईडला पिशव्या सगळा आमच्याकडं घरात जास्त जरा आता रोंबाट आहे.
बाहेर पाण्याची शेतातली खळी भिजली ना.
असं तरी
मस्त गरमागरम आहे अगदी. चाय आणि कांदे पोहे खायला या तुम्ही पण, मस्त गरमागरम सकाळीच. बाहेर थंडीचा असा पूर्ण थंडगार झाला आहे वातावरण आणि मस्त सकाळ सकाळीच गरमागरम खाते मी. मस्त मस्त झालं आहे. या मस्त चाय आणि कांदे पोहे खायला. कुत्र्या
मस्त वाटत की नाही?
चला कामात लागा.
आ?
जास्त कधी नाही शर्ट काय कपडेच नसतात ना घालूस.
कोणाला असे शर्ट टाकू तर देऊन द्यावा जरा.
जेव्हा मी व्हिडिओ चालू करतो ना तेव्हा ते सांगतो कपडे घाल म्हणून, तेव्हा तो घालतो. त्यानंतर मी आता काय नाही करू शकत.
त्याच्या अंगात झोमतच शर्टा टी शर्ट
या एवढा काम करूच आहे आपणास घे.
करूया.
मस्त चहा पण पिऊया.
ए आता टावेल पण टाक दूध.
तर मित्रांनो आता आपण चाललोय खाली मळ्यात. मळ्यात म्हणजे कातळावर चाललोय आणि मळ्यातनं तिकडनं जायची वाट आहे, तर तिकडं चाललोय कारण डोक्यावर कपडे धुवायचं, तर तिकडे ते पण धुवीन पण आणि मग तुम्हाला तिकडला मळा पण दाखवते काय काय झालंय काय आहे ते. कारण पावसानं मला वाटत या मळ्या वगैरे फुगल्या असतील पाण्यात. आणि महत्त्वाचं म्हणजे छत्री घेतली मी, कारण छत्री लय महत्त्वाची आहे. पाऊस जर आला बिला तर पावसाचं काय भरावसं बिरावसं काय नाही, कधी पण येऊ शकतात. तर चला जाऊया. तर पाऊस बघा अजून पूर्ण काळा काळा झालेला आहे सगळा, अजून काय उघडला नाही आहे मळा पण. रिमझिम रिमझिम म्हणजे जरा बारीक बारीक पडताच आहे. मळी बघा काय मळ्यात पाणी येतं. आणि इकडे जे सरलो आहे या दक्षिणांचा नी सगळा भिजला. या काय असं टाकून ठेवलेलं आहे, वरती पण आहे सगळा भिजलाय. मळ्या फुगल्या तिकडं पण. सगळ्या मळ्या रिकामी झाल्या. टाका इथं पण काय तर भिजला सगळा मळ्यात ना पाणी. इकडं बघा खाली पाणीच पाणी. हे बघा दक्षिणांच्या इथं बांधाची इथं ही फुलं आहेत. ही कोणती फुलं आहेत जर माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मस्त वाटतंय ते बघा. आणि अशी ऑरेंजमध्ये पण असतात, तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते असतील ऑरेंजवाली. आणि ही बघा ही येल्लोवाले. इकडे बघा काय तलाव फुगला आहे पूर्ण.
आणि समोर समोर बघा, दिसत तुम्हाला? झूम करावं लागेल, पण माझा एक हात बिझी आहे. तिथं बघा किती खालना जाते मी. दसरा झाला, दिवाळी झाली आणि आता तुळशीची लग्न बाकी आहेत उद्या परवा. तर हे सगळं आता काढून घेऊन जातील थोड्या उद्या किंवा आज संध्याकाळी पण काढतील, काय माहीत नाही. पण मस्त वाटत अगदी, बघा कसे एकदम आहे. हो, उद्या परवा काढतील या तुळशीच्या लग्नासाठी. चला जाऊया पुढं. काय झाला चरूस खिलारी आहेत. वय गर्दी आहे. वय बोय काय आवाज येतं बोलतात ती. आपण इकडे गेलो होतो, इकडे बघा हे काकून आहे सगळे कपडे धुत आहे. कपडे धुस जास्तच गर्दी आहे. तर म्हटलं तुम्हाला तोपर्यंत इकडला काय काय दाखवते. हे बघा इथंच आहे छोटीशी वाली. गवात सरल्यापासून गवात बनवलेला सगळा. आणि सरला पण भेटलो, गवात पण सगळाच. आणि या खाली आहे ना या बदबदीच्या सगळा या गवात सुकत घालत ठेवलेला, तर पूर्ण तर बदबदी झाला झाला वेस्ट झाला ती. आता इकडं आपण खाली दाखवते, तिकडं तिकडं ना कुळीत पेरलेलं आहे, तिकडं जाऊया आता आपण. कारण कपडा धुवून जाऊस काय नाही होणार आहे, गर्दी आहे, आपलं काम होणार नाही आहे. तोपर्यंत मी तुम्हाला तिकडली कुळीत दाखवते. तिकडं इकडं बघा अशी मस्त अशी वय करून घेतलेली आहे. आणि आतमध्ये हे रुजून आलं ना, हे कुळीद आहेत. तर हे कुळीद मस्त पेरलेले आहेत, त्यांनी लवकरच पेरला नाही वाटतं, त्यामुळे इतका रुजून आला आहे. त्या सगळ्या साडी आपण लावलेली आहेत बघा. मध्ये किती बाहुली उभी केलेली आहेत, मध्ये ते खोप पण आहे. बॉक्स बघा किती भरला आहे, काळा करून ठेवला नाही. तर आमच्याकडं भाताच्या नंतर कुळीदाचा पण हे पीक घेतात काय जण, म्हणजे खूप भरपूर जण तरी. आणि इकडं बघा पाणी किती आहे तर सगळा त्या उमराटाचा पाणी आहे. आणि पाऊस पण आला होता मगाशपासून, आता म्हणजे पडताच आहे, त्यामुळं सगळं एका पाणी साचलेला पण आहे इकडं, या सगळं खदूळ वगैरे. तर असा कायसा आहे. आणि आपण स्टेशनच्या तिकडं त्या साईडला आपण गेलो असतो ना, तर तुम्हाला अजून बघूच भेटला असता ही कुळीद वगैरे. मग तिकडं आता आपण जात नाही आहोत. तर बघूया आता आपले पहिल्यांदा काम करून घेऊया, कपडे धुवायचं आता, आणि नंतरला घरी जाऊया. घरी पण अजून भरपूर कामं आहेत आपली. सगळा भात वारूचा बिरूचा हाय, आता बघूया. पाऊस पडूच लागलो, सुरुवात झाली बारीक बारीक. तर मी त्या तर आलोय कातळावर आणि इकडे वहिनी कपडे पिळत आहे, तिचं कपडे झालं धुवून, माझा या काय इथंच ठेवलाय बोचका. आणि काही जण गेली पण घरी कपडे धुवून. तर आता हिचा आवरला वहिनीचा की मी बसतो, कारण पावसाचा काय सांगता नाही येत आहे. हे बघा कधी पण येऊ शकता. तर चला पटापट करून घेऊया. ह्या पाणी इकडं ना वरना येतं, इथे वरती पण झरा इकडे छोटासा आणि इकडे पण आहे, दोन्हीकडनं येत आहे. ह्या बघा असा खाली.
तर बाबा तरी किती 1-1.5 तासांनी मी आलो वरती कपडे धुवून. जाम म्हणजे सारखी रिमझिम रिमझिम चालूच होती पावसाची, त्यामुळे कसं कपडे धुतलं तर माझे माझंच माहिती. आणि इकडं बघा सगळी भाताची सगळी रास आहे लावून ठेवलेली, इथं वतून ठेवलेली. आणि इकडं बघा किती वला भात होता बघा, इकडं सगळं वाल मारलेलं आहे बघा, ह्या सगळं ओली झालेली आहे इकडं जमीन. म्हणजे तुम्ही बघितलं असेल ना, जेव्हा स्टार्टिंगला भात कापलो ना काय मळ्यात, तेव्हा भात सुकवून बांधलेलं आणि मग नंतर जोडलेलं वगैरे. पण त्याच्यानंतर जे पण भात कापलेलो ना आम्ही, तर डायरेक्ट ओलाच आणून डायरेक्ट जोडलेला, त्यामुळे हा सगळा भात ओलाच आहे अगदी. सगळा पाणी सगळा खेचून घेतला ना अगदी. आणि पूर्ण चीम आहे भरपूर सारा. मम्मीने इकडं भात वारू सुरुवात पण केला नाही पंख्यावर, पूर्ण कंजस्टेड झाला. ही गाडी खाली आहे. मिलान मगाशी पप्पू काहीतरी गेला बाहेर. काय गेलं गे?
हा.
काय गेलं पप्पू?
पप्पू गाडी घेऊन बाईक घेऊन गेला.
काय गेलं तर काय माहीत नाही. तर त्यामुळे एवढीशी जागा आता थोडीशी खाली झाली आहे.
पप्पू लई बाहेर गेला.
इथे या सगळ्या गाडी आतमध्येच आहेत खळ्यात, आणि ह्या पण काम पण आतमध्ये पूर्ण खळ्यातच आहे. बाहेर सगळा ओला आहे, बाहेर आता काय नाही करू शकत.
नाही, पाऊस पडता सारखा.
मम्मी आता भात वारवत आहे आणि जे ज्याच्यामध्ये तांदूळ असतात ना तर ते सरळ खाली पडतात भात, आणि ज्याच्यामध्ये पूर्ण खाली असतात, ज्याच्यामध्ये तांदूळ नसतात त्या डायरेक्ट तिकडे पडतात. आणि ह्या बघा ह्याच्यासोबत पण वाऱ्यासोबत हवेसोबत पण आता तिकडं जातात हा भात. तिकडं ज्या ह्या सगळा आहे ना ह्या साईडला सगळा, ह्या सगळा चीम आहे, आणि हिथं आहे ना तेवढा फक्त चांगला भात आहे. काळा पडलाय ना थोडासा.
हम्म.
आमचं तरी एवढा, मग लोकांचा किती पडला असेल गे?
हा. आमचा तरी हा, आमचा तरी ह्याच्यावर सुकलेला होता मळीत एक दोन.
बारीक भात मस्त आहे पण ना.
मगच आमचं काय ते चार पाच वापा आम्ही कापून कापून दिलेला.
पाऊस बघा, दिसत नसेल का माहीत नाही, तो दिसतोय का माहीत नाही, पण रिमझिम रिमझिम चालूच आहे, कंटिन्यू चालू आहे.
बाजूला.
2-3 तास झालं असतील सकाळपासनं. पावसान काय मनावरच घेतला नाही यावचा. मम्मी तू काष्टी लावलं काय गे?
हा, काष्टीच लावली सगळं.
<laughs> असंच माझ्या मारशील आधी तर आम्ही भाजच होतो. <laughs> मधी मधी येते काम करताय त्याच्या. तर असा कायसा हाय. आणि मला वाटतं एकदा जेवढा हाय ना त्याच्या निम्माच भेटेल ना घे. इतका चिम, भरपूर चिम झालाय भात. आणि त्या मशनीवर ना सगळा चिम पण येता या जोडून आणि जे असतं ना गोटं ते पण येतात. आणि जेव्हा आपण असं आपण स्वतः जेव्हा झोडतो ना तेव्हा फक्त चांगले भातच येतात, चिम नाही पडत हा जास्त.
चिम नाही पडत.
तर जेव्हा आपण जोडतो तेव्हा चिम नाही पडत जास्त, पण मशनीवर चिम बिम सगळा येतं, त्यामुळे असं ढीग वाटत होतं तेव्हा अगोदर घरात आम्ही आहे असं. पण आता मला वाटतं भरपूरच कमी होईल भात. ह्या सगळ्या चिम एवढं सगळी इकडं बघा किती आहे साठलेलं, सर्व हिरवगार झालाय अगदी. ह्या टायमिंगला पाऊस नको होतो ना गे.
शे नसताच पास एवढ्यात आम्ही गवता काढायची.
मग बघ काय सगळं खाली मळ्या फुगलेल्या सगळ्या खाली आता.
पाणी ना.
मग अजून पडणारच आहे वाटतं पूर्ण. तिकडे काळा काळा केला नाही त्या साईडला. ह्या जो भात आहे ना याच्या साईडला थोडा थोडा अर्धा चांगला असता भात, अर्धा चिम असता. आता मम्मी आता ह्या आसडून घेत आहे भात. आणि ह्या कशाने आसडतं की सूप ना, सूप म्हणतात ना त्यास.
भरपूर मजा आ असं.
हा मग सुपान आसडून घेते मम्मी. पावसाचा काय खरा नाही आहे, काय जाऊचं नाव घेत नाही आहे, काय नाही. कसला पडतोय बघा पाऊस. तर सकाळपासूनचा एवढंच जरा वारवून आहे आणि एवढा सगळा वारवूचा आहे. पाऊस आता थोड्या वेळासाठी गेलो आहे. तर पारंपरिक पद्धतीने जेव्हा आम्ही भात वारवायचो ना, तर जिथं आम्ही भात झोडतो ना तर तिथंच अशी फाडी धरायचो.
आणि असला भात घेऊन तो काढलो ना, तर गोळ झालं.
पुन्हा असं इकडून असं लांब लसं कसा भात असं टाकत टाकत यायचो.
माझं चार पाच पाचच बारक्या बारक्या मळ्या होत्या.
असा वारा ज्या साईडून येईल ना तिकडं जर थोडासा भात जेवढा जाईल तेवढा जाईल आणि मग सूप मारून घ्यायचा. अशा प्रकारे पूर्वीच्या काळी किंवा पारंपरिक म्हणून वारवायचो. पण आता थोड्या माणसं चेंज झाली किंवा आता जी भात झोडूची जी मशीन आहे ना तर त्याच्यावर पण पंखा लावून वारवण्याची आहे पद्धत किंवा वारवतात आमच्याकडे काही जण. पण आता आम्ही टेबल फॅन लावलेलो. हे थोडा जास्त इझी वाटता करूसाठी.
आता ऊन लागतं ना, मग भात सगळा गेला असा पक्का.
हा ह्या ना.
ऊन हायच का आधी जेव्हापासून भात झोडले तेव्हापासून ऊन आलाच नाही असं मला वाटतं. 2 मिनटं आला की गेला. आज सकाळपासून उघडलाच नाही जरा पण, जरा पण ऊन नाही आता जरा.
दोन तीन सरी येऊन गेले आणि उघडत रे.
तर
या आणि साठवीत बघून काही ठेवीत नाही
झाडाची बांधत टाक पुढं. सोडून.
या ना.
दुपारच्या सोडून टाक ना.
नाही.
सोडून टाक.
माझ नाही गं.
मग तर असंच लागल ना गे.
असंच तो मग.
तिकडून जिजा आत बघा, आरामात मजा चालली माणसांची घरात बसून बसून अगदी.
या आज पण वाहणार नाही वाज घेऊन म्हणून वैताग येतात ना.
काम नाही काय नाही, पावसानं वाट लावून टाकला नाही.
या किती आहे बघ. अगदी जवळ करा लांब जवळ करू.
होय काय काय करणार, आमचा काम आहे तर आपण करूच होत नाही. पावसान मजा बघताय पाऊस.
हवा लागण्यासाठी जरा.
<laughs> इकडे बघा आमची फुलझाडा. तर आता मस्त चहा बिस्किट खाऊया आणि नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, कारण की आता काय कामं काय आमचे होत नाहीत काय नाही. जरासंच झाला मागापासूनचा वारून, पाऊस तर कंटिन्यू चालूच आहे. तर आता आधी आपण हा व्हिडिओ इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओमध्ये भेटू आता आपण. बाय.